नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी अ, वडधामना या गावात आहे आणि माझ्या पाठीमागं बघू शकता ही जी बारूद अ, कंपनी आहे, इथे वात बनवलेल्या जात होते. अ, त्या कंपनीमध्ये अचानक साडेबारा वाजताच्या दरम्यान अ, स्फोट झाला अ, आणि एकदम अ, छिन्न विछिन्न असं जे चित्र आहे या अ, आतमध्ये अ, दिसा दिसून येत आहे. अ, हे बघू शकता. आणि प्राथमिक जे माहिती आहे अ, या ठिकाणी की चार महिलांचा आणि एका पुरुषांचा अ, मृत्यू झालेला आहे अशी अ, माहिती आहे. तर नक्कीच ही एक वडधामना गावात जी आहे दुर्दैवी घटना आज घडलेली आहे. माहिती अशी प- मिळाली आहे की या ठिकाणी ज्या अ, सुविधा कंपनीमार्फत ठेवायला पाहिजे त्या सुद्धा इथे ठेवलेल्या नाही. अग्निशमनची व्यवस्था नव्हती, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आणि इतरही व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी ही अचानक घटना घटना घडलेली आहे. या ठिकाणी खासदार अ, श्यामकुमार बर्वे यांनी भेट दिली आहे. नीती अ, जे अ, माजी गृहमंत्री अनिल देशमुख आहेत त्यांनी सुद्धा भेट दिली आहे. पोलीस आयुक्त जे आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. एकंदरीतच ही जी घटना आजची घडलेली आहे ती गंभीर घटना आहे. हा संपूर्ण जो हा जो बारूद जे कारखाना या या ठिकाणी हे तुम्हाला आम्ही दाखवतो. अ, ही एकदम एक्सक्लुझिव्ह हे जे ठिकाण आहे आणि अशा ज्या कंपनी ज्याकडे आहे दुर्लक्ष करता कामा नये, पण मात्र एकंदरीतच कंपनीच्या मालकाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे जी आहे ही आज दुर्दैवी घटना झालेली आहे. निश्चितच गावकऱ्यांसोबत काही गावकऱ्यांसोबत आपण अ, जाणून घेऊया नेमकं त्यांच्या गावामधला काय प्रकार घडला ते सुद्धा आपण जाणण्याचा प्रयत्न घेऊया करूया. या घटनेचे अ, प्रत्यक्षदर्शी सुद्धा आमच्या सोबत आहे. दादा, ही जी घटना अ, घडली आहे तुम्हाला जवळपास बरीचशी माहिती आहे, काय माहिती आहे या घटनेसंदर्भात?
सर, सुरुवातीला अशी कन्फर्म माहिती कोणालाच नव्हती.
हम्म.
गेट बंद केलेला होता. काही नंतर मला कानावर आलं की इथे स्फोट झालाय म्हणून, तसंच मी आलो इथे. अ, माझ्यासोबत राजूभाऊ पारधी होते आणि गेट बंद होता. त्यानंतर आम्ही आलो, कसं कसं मसं अंदर आलो तर इथे पाहतो तर सगळ्या बॉडीत अस्ताव्यस्त होत्या. अस्ता अ, जवळपास आठ बॉड्या होत्या.
किती किती बॉड्या होत्या?
हो, आणि त्या बॉड्या साक्षात ब- बोलत, काही काही इथं जिवंत होत्या, त्या बोलत होत्या की मला वाचव म्हणून, हो मला दवाखान्यामध्ये न्या म्हणून. आणि त्यानंतर बाकीच्या बॉडीज काढायला गेलो तर वरतून छत सुद्धा खालतं टपकत होता, इतका भयानक होता, सगळं अस्ताव्यस्त होतं. एकीकडे डब्बा, एकीकडे दार, एकीकडे सगळं अस्ताव्यस्त होतं.
काय अ, काय वाटते तुम्हाला, अ, तुम्ही या गावचे रहिवासीच आहे, अ, या कंपनीचे जे मालक आहे काही यांची अ, निष्काळजीपणा तुम्हाला दिसून येते का?
हा ते हा हा याच्यामध्ये निष्काळजी अशी आहे, त्यामुळे तिथं स्फोट झाल्यानंतर मालक जागेवर आले नाही, वरून इथचा मॅनेजर पळून गेला. गावातले काहीतरी इथे काम करणारे लोक होते, त्यांनी म- त्यांच्या मदतीनं बॉडीज काढल्या, त्यांनीच मदत केली आहे गाव नात्यानं. बाकी जे प्रशासन आहे, इथचं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे, यांनी काहीच मदत केली नाही. अजूनपर्यंत मालक येऊन पोहोचला नाही.
प्रशासन तर इथे अ, बरेचसे आलेले आहेत, तहसीलदार, एस डी पी ओ, अच्छा कंपनीचे
नाही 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 कंपनीचं जे ऍडमिनिस्ट्रेशन, हा कंपनीचे याच्याकडून काहीच मदत नाही. एक तर हा प्लॅन जो आहे एक्सप्लोसिव्ह असल्या कारणानं हायवे लगत नको, तुम्हाला याच्या रूल माहित माहीतच आहे.
हम्म, बरोबर.
एक तर म्हणजे एक नियमावर एक बोट ठेवून ही कंपनी उभी केल्यासारखी आहे ते.
म्हणजे ही क-
काय वाटतं तुम्हाला, असं वाटतं की की ही कंपनी आता इथून हटून दुसऱ्या ठिकाणी जावं म्हणून?
हा स सर्रास काय आज त्यांना काही पैसे देऊन त्यांचं हे रिफंड देईल, पण काय ती कंपनी नंतर या ब्लास्ट पुन्हा होऊ शकतो.
हम्म. होऊ शकतो. त्याच्यामध्ये अं, तुमच्या काही परिवारातलं कोणी होतं काय?
त्या कारणा हा नाही, माझ्या घराजवळचे होते. माझ्या घराजवळ तीन तीन चार तीन ते चार लोक. त्यापैकी काही जे एका मुलीचं म्हणजे वडील अपंग आहे, त्यांचं लग्न व्हायचं आहे, दुसऱ्या मुलींचं लग्न व्हायचं, काय होतकरू मुली आहे चांगल्या कॉलेज शिकणाऱ्या.
हम्म, हम्म.
हो, सगळ्या मरण पावल्या.
हम्म. नक्कीच अ, ही अ, जी दुर्दैवी घटना अ, झालेली आहे. आमच्यासोबत आणखी काही गावचे लोक आहेत. आम्ही मुद्दाम हे गाववाल्यांच्या जे काय प्रतिक्रिया, कारण गावातल्या लोकांना कंपनीच्या संदर्भात बरीचशी माहिती देतात. आता तुम्ही तुम्ही काय सांगाल, काय माहिती आहे तुमच्याकडे? ही जी कंपनी कधीपासून सुरुवात आहे, किती कर्मचारी होते?
कं कंपनी बरेच वर्षापासून जी आहे, पण इथे जे हे एवढा मोठा अपघात झाला, जवळपास एक ते दीड तासपर्यंत एकही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नव्हती. आणि तसेच त्यांनी या लोकांनी इथे या कंपनीमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध अ, ठेवायला पाहिजे, तरी पण या ठिकाणी कोणतीही म्हणजे व्यवस्था नाही आहे.
हम्म. हम्म.
तर अ, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे जवळ गावालगत असल्यामुळे इथे कोणताही अपघात होऊ शकते आणि हे एक या गावामध्ये कंपनी पाहिजे.
हम्म. नाही, हा कंपनीचा काही परिणाम अ, होतो का गावावर?
हो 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 गावात होतो.
हम्म.
आ, ते जेव्हा वाद जेव्हा त- म्हणजे पेटवतेत ना, त्यावेळेस तो वरत धूळ येते आणि त्याचा वास सुटते.
हम्म. अच्छा, त्या धुराचा पण काही परिणाम लोकांवर होतात, दम्यासारखे बिमारी नक्की.
हम्म. हो, परिणाम होतात. हो हो बरोबर आहे. हम्म.
काय तुम्हाला काय माहिती मिळेल की किती लोकांचा मृत्यू झाला?
सांगितल्याप्रमाणे पाच अ, पाच लोक मरण पावले, सहा वाटते.
हम्म.
त्याच्यानंतर अ, दोन तीन थोडेसे हे होते, त्यांना दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं आहे.
हम्म. हा. हम्म. तुमची काय मागणी राहील आता या कारखान्यासंदर्भात?
कारखानाच गावाजवळून हटवायला पाहिजे.
हम्म. नक्कीच एकच मागणी आहे गावकऱ्यांची की ही हा जो कारखाना आहे इथूनच हटवायला पाहिजे, असंच गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सुद्धा आणखी काही, तुम्ही इथलेच आहे? तुम्ही कोण आहे इथलं? गावाले कोण आहे? आणखी आपण थोडं गाववाल्याकडून जाणून घेऊया. आपण मगाशी इथे सुद्धा
पन्नालाल बंदेवार.
तुमचं कोण आहे ते?
मामा लागते.
हा, काय झालं?
ते झालं नाही स्फोटात.
तुमचं कोण आहे ते?
मामा लागते.
अच्छा, तुमचे मामा अं, हे म्हणजे एक्सपायर पन्नालाल झाले.
हो, पन्नालाल, हा स्पॉट.
तुमच्याकडे काय माहिती आहे मग या संदर्भात?
बाहेर आता माहिती झालं की नाही स्फोट झाला म्हणून.
हम्म, हम्म.
तर कोणी सांगितलं की नाही, आमच्या गावचा मुलगा जे काम करते ते ते प्लांट माहिती करते, ते जेवण करायला गेलो तो म्हणते, तेव्हा त्याला स्फोट झाला तर माहीत झाली, ते सग- सगळ्यांनी काढले त्याला म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच अं, यांचे मामा सुद्धा आहे, त्यांचा सुद्धा या घटनेमध्ये दुर्दैवी अं, मृत्यू झाला आहे अशी अं, माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आणखीन सुद्धा थोडंसं एक दोन अं, गाववाल्यांसोबत आपण अं, बोलून घेऊया इथे. म्हणजे गाववाल्यांना इथली बरीचशी परिस्थिती माहिती आहे. तुम्ही या गावचीच आहे का?
तुम्ही तुम्ही गावचे आहे? या गावचं कोण आहे? तुम्ही आहे का? नाही काय? तर नक्कीच अ, आपण गाववाल्यांसोबत चर्चा केलेलीच आहे. अ, हा जो कारखाना होता ए- इथे अ, ह्या बारूद कारखाना होता, पण बारूद कारखान्यामध्ये अ, अनेक त्रुट्या असल्याचं या गावकऱ्यांनी सुद्धा सांगितलं आहे. आणि अ, या ठिकाणावरून जे आहे धामणा गावाला सुद्धा अ, म्हणजे धोका निर्माण होत आहे. अ, म- त्यांनी सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं सुद्धा की हा कारखाना इथून उठला पाहिजे अशीच एकंदरीत मागणी. आता या प्रकरणाची एकंदरीत जर ही जी घ- घटना झालेली आहे, दुर्दैवी घटना झालेली आहे आणि नक्कीच अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने सुद्धा अशा कंपन्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामध्ये दुर्घटलेली आहे बारूद कारखान्यामध्ये दुर्घटना घडलेली आहे.
सर्वात प्रथम मागणी आहे की या कंपनीवर चौकशी अगोदर सुद्धा सोलरमध्ये दोन घटना घडलेल्या आहे आणि जे आमचे त्यांनी त्यांना ते एक करोड मुआवजा पाहिजे आणि जे जखमी आहे त्यांना सुद्धा मुआवजा द्यावी. या कंपनी चौकशी आणि हे जे जे लवकर पाहिजे हे समोर येणार.
मला या संदर्भात काय राहणार
सर आता आला पाहिजे जे उपलब्ध गेट उपलब्ध पण ते इथं ती आणखी यांच्या मोठ्या या कारवाई काँग्रेस.
या प्रकारामध्ये प्रशासन यांनी बघा.